मुकुंदनगरात महालक्ष्मी यात्रेचा भव्य सोहळा, रेणुका आराधी मंडळाच्या उपक्रमाला अठ्ठावीस वर्षाचा गौरव. श्रद्धा, भक्ती आणि सांस्कृतिक उत्सव यांचा संगम घडवत रेणुका आराधी मंडळ मुकुंदनगर यांच्या वतीने कोल्हापूरची राजेश्वरी महालक्ष्मी यात्रा मोठ्या भक्तिभावाने आणि पारंपरिक ढोल ताशाच्या गजरात नाचत गाजत संपन्न झाली. यंदा या यात्रेला अठ्ठावीस वर्ष पूर्ण होत असल्याने विशेष उत्साह आणि भक्तिमय वातावरण अनुभवायला मिळाले. यात्रेची सुरुवात महालक्ष्मी माते साष्टांग नमस्कार करून करण्यात आली. आई लखाबाईच्या प्रेरणेने सुरू झालेली ही यात्रा आजही संपूर्ण भक्ती मंडळांना एकत्र आणते. पावन यात्रेनंतर पारंपरिक पायपूजन व गुरुपूजनाचा विधी भाविकांच्या उपस्थितीत अत्यंत श्रद्धा व भक्तिभावाने पार पडला. त्यानंतर आयोजित महाप्रसाद कार्यक्रमातून हजारो भक्तांनी एकत्रितपणे धार्मिक समाधानाचा अनुभव घेतला. गुरुवर्य संतोषभाऊ सानप यांनी या प्रसंगी मार्गदर्शन करत महालक्ष्मी मातेस साकडे घातले. त्यांनी सांगितले, कोल्हापूरच्या महालक्ष्मी चरणी आम्ही नम्र प्रार्थना करतो, रोगराई दूर हो, शेतकऱ्यांना वेळेवर पाऊस व पाणी मिळो, महाराष्ट्र सुखात नांदो आणि देशावरचे संकट दूर जावो, हीच आमची अखंड श्रद्धा आणि विनंती आहे. कार्यक्रमात महिला, युवक वर्ग आणि वयोवृद्ध अशा सर्व गटातील नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावत महालक्ष्मी मातेला वंदन केले. संपूर्ण मुकुंदनगर परिसरात यात्रेवेळी आध्यात्मिक ऊर्जा व सामाजिक ऐक्याची प्रेरणा निर्माण झाली. या यात्रेच्या माध्यमातून रेणुका आराधी मंडळाने सलग अठ्ठावीस वर्ष सातत्याने जपलेली परंपरा आणि भक्तिभाव आजही जिवंत असल्याचे पुन्हा सिद्ध झाले आहे.
आमची दरवर्षी मुकुंदनगर वाबळे कॉलनी या ठिकाणाहून दुपारी दोन वाजता महालक्ष्मी यात्रा निघते. वाजत गाजत भव्य मिरवणुकीमध्ये यात्रा पावन लक्ष्मी या ठिकाणी यात्रा संपली संपली जाते. यात्रा झाल्यावर पायपूजन म्हणजे गुरुपूजन होतं. गुरुपूजन झाल्यावर आम्ही महाप्रसाद ठेवतो. तो महाप्रसादाचा लाभ लाभ सर्वजण घेतात आणि यात्रा आमची संपली. राजेश्वरी महाराष्ट्राचं कुलदैवत कोल्हापूरची महालक्ष्मी या देवीची आम्ही सालाबादप्रमाणे यात्रा करत आहोत. आज रोजी अठ्ठावीस वर्ष आमच्या यात्रेला पूर्ण झालेले आहेत. तरी पण आमचं एवढंच म्हणणं आहे, कोल्हापूरची महालक्ष्मी माता रोगराई हटू दे, पाऊस पाणी येऊ दे, शेतकऱ्याला पीक पाणी होऊ दे, सर्व जनता महाराष्ट्रातली सुखाची राहू दे, देशावरचं संकट जाऊ दे आणि सर्वजण चांगले राहावेत अशी आमची महालक्ष्मी चरणी प्रार्थना.